नमस्कार, मशाल चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यामध्ये केव गावामध्ये एक दुर्घटना घडलेली आहे. एक झाड, मोठं झाड हे पडलेलं आहे घरावरती. त्याच्यात म- मोठ्या प्रमाणात वाहनाचे नुकसान झालेले आहे, त्याचबरोबर घराचे पण नुकसान झालेले आहे. आपण ते पीडित व्यक्ती आहे जे त्या- त्यांना विचारणार आहोत, काय बोलणार आपण?
अ, हे झाड अ, काल सतरा तारखेला मंगळवारी तीन वाजताच्या सुमारास, चार वाजताच्या सुमारास घरावर आपल्या पडलं. अ, जास्त काही पाऊस वगैरे काही नव्हता. अ, थोडाफार वारा अ, होता चालू आणि त्या दरम्यान ते झाड आपल्या घरावर पडलं.
एकूण किती वाहनं याच्यामध्ये होते?
वाहनं टोटल शेजाऱ्यांचं एक आणि अ, आपल्या घरची काही वाहनं आणि अ, पाहुणे आले होते त्यांच्याशी टोटल पाच वाहनं आहेत. त्यामध्ये अ, वॅगनर कार आहे, मॅजिक आहे आणि बाकीच्या दोन बाईक आहेत आणि ट्रॅक्टर आपल्या शेतीच्या कामासाठी वापरलं जात होतं, ते दबलं गेलं.
घराचा आणि दुकान पण होतं, त्याचं काय नुकसान झालं?
हां, आपण अ, कर्ज घेऊन थोडंसं दुकान चालू केलं होतं घरी, अ, त्याची पण तोडमोड झालेली आहे. म्हणजे अ, वरून जे कौलांचं किंवा बांधकामाचा जो विषय होता तो पूर्णपणे ढासळलेला आहे. त्यामुळे पाऊस येतो आतमध्ये आणि ते दुकान आपण बंद ठेवलं.
याच्यात कोणाची जीवितहानी झाली का?
हे जीवितहानी कोणाची झालेली नव्हती, अ, झालेली नाही, पण अ, जे पण गाड्यांची किंवा घराची जी नासधूस झालेली आहे ती अ, व खूप अ, हे म्हणजे आपल्या आवाक्याच्या म- बाहेर आहे.
मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
आणि
त्याचबरोबर आपले त्यांचे वडील पण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नक्की काय घटना घडली. बाबा, काय बोलणार आपण?
काल हे अ, आपल्या निंबाड्याचं झाड आपल्या घराच्या साईडला होतं, रोडच्या शेजारी, म्हणजे रोडच्या कड्याला आहे. ते खूप जुनं झाड आहे आणि खूप मोठं झाड आहे. ते अचानक कोसळून पडल्यामुळे आपल्या घराची हानी झाली. म्हणजे घराची नासधूस झाली, समजा मोडतोड झाली आणि आपल्या दारासमोर असलेल्या गाड्या, अ, वाहनं होती. माझं साधारण अ, कामधंद्याची अवजार म्हणजे मोटरसायकल होती. ती मोटरसायकल दबली गेली, पाहुण्यांची मोटरसायकल दबली गेली आणि आपलं शेतीचं अवजार होतं. शेती करण्यासाठी आता मेन वेलेवर नेमका टाईम आलेला आहे, ते सुद्धा दबलं गेलं. एक फोर व्हीलर गाडी होती, ती दबली गेली आणि शेजाऱ्यांचं तिथे एक मॅजिक उभं होतं, ते सुद्धा मोडलं गेलं, त्याचं घर मोडलं गेलं. अशी खूप मोठी हानी झाली आमची.
जे सरकारी नोकर आहेत, जे तलाठी असो, म मंडळाधिकारी असो किंवा त- तहसीलदार मॅडम असो, हे इथे आलेले का?
इथे मी फोन केला त्यावेळेला ग्रामसेवक आले. ग्रामसेवकांनी कोतवालांना फोन केला, कोतवाल आले. त्याच्यानंतर तलाठ्यांना फोन केला, तलाठी आले. सरपंचांना फोन केला तर सरपंच अजूनपर्यंत इथे आलेले नाही. त्यांनी सांगितलं उद्या येतो. मग अजूनपर्यंत आता दुपारचा एक वाजला असेल, अजूनपर्यंत सरपंच हजर नाहीत. आणि ते झाड रस्त्यात जसं आहे तसं तुम्ही बघू शकता, पडलेलं आहे.
असं किती टाईम झालेला आहे झाड पडून?
झाड पडून काल साडेतीन वाजेपासून तर आता एक वाजला असेल तर तुम्ही अंदाज करा ना, मी आता लगेच सांगू शकत नाही.
आपण बघू शकताय, हे झाड बघू शकता किती मोठ्या प्रमाणात यांचं नुकसान झालेलं आहे आणि ह्या का- वाहनं पण आपण बघू शकता त्याच्यामध्ये चेपलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात हे दुर्घटना झालेले आहे. शासन प्रशासन याकडे पाहिजेसं लक्ष देताना दिसत नाही, कारण का हे घाल अ, काल पडलेलं आहे आणि आतापर्यंत हे हटवलेलं नाही. त्याचबरोबर आपण बघू शकता ह्या साईडला अ, रस्ता आहे, त्या साईडला गावं पण आहेत आणि त्या साईडला गावात असून ह्या जर गा गाडी येणं जाणं किंवा पायी येणं जाणं हे कुठेतरी स्टॉप झालेलं आहे. हे कुठेतरी था लवकरात लवकर ही दुर्घटना अ, कशी अ, याच्यावर निवारण करणं खूप गरजेचं आहे, परंतु तसे प्रशासन आणि शासन करताना दिसत नाही. MASHAL नेटवर्क, संदीप राऊत. आपण बघू शकता इथे इथे मोटरसायकल पण दबलेली आहे. त्याचबरोबर एवढं मोठं झाड हे अ, पडलेलं आहे आणि त्याबाजून बघू शकता आपण मोठी मोठी वाहनं पण आहेत आणि ती पण याच्यामध्ये दबलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसतं इथे. इथे मात्र कुठेतरी शासन आणि प्रशासन अ, पाहिजेसं लक्ष देताना दिसत नाही. काल झाड हा पडलेलं तर हा अ, हटवणं खूप अपेक्षित होतं, परंतु इथे अ, हटवण्यात येत नाही. इथे ग्रामस्थांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे.
नमस्कार, मी निलेश कथक, एम डी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अ, पालघर जिल्ह्यातील आपण केव या ठिकाणी आहोत, केव वेटगीपाडा या.